नवीन वर्षानिमित्त स्वामींचं दर्शन घेण्यासाठी श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान येथील मंदिरामध्ये भक्तांची अलोट गर्दी झाल्याचं आपल्याला पाहावयास मिळतंय. आपण पाहू शकतो की महिला ज्या आहेत त्या मोठ्या संख्येने दर्शनासाठी आलेल्या आहेत. सोलापूर शहर जिल्ह्यासह पुणे, मुंबई, नागपूर, नाशिक, नांदेड, महाराष्ट्रासह जे शेजारील आपल्या कर्नाटक आहे, गुजरात आहे, मध्य प्रदेश आहे, उत्तर प्रदेश आहे, येथील भाविक देखील येथे स्वामींच्या दर्शनासाठी येतात. नवीन वर्षानिमित्त आपल्या ज्या मनोकामना आहेत, ज्या संकल्पना आहेत ते आपल्या स्वामींपाशी मागतात आणि आपल्या मनोकामना पूर्ण व्हावेत, नवीन वर्ष सुख समृद्धी ऐश्वर्याचं जावं अशा मनोकामना देखील मागतात. आपल्यासोबत आहेत जे इथले मंदिर समितीचे अध्यक्ष आहेत आणि नूतन नगरसेवक झालेले आहेत, ते प्रमुख आहेत महेश इंगळे महाराज. महाराज, काय सांगाल, काय नियोजन केलेलं आहे आपण यावर्षी?
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वप्रथम या नवीन वर्षाच्या सर्व स्वामी भक्तांना स्वामीमय असे शुभेच्छा. तसेच आपल्याला सर्वांना माहित आहे, लाखो भक्तांचं श्रद्धास्थान असलेलं श्री वटवृक्ष स्वामी समर्थांचं हे मंदिर आहे आणि सरत्या वर्षाला पारंपरिक पद्धतीने या ठिकाणी भजनी धार्मिक कार्यक्रमांनी निरोप देण्यात आला आणि उगवत्या वर्षाचं स्वागत करण्यात आलं आणि पहाटे 5 वाजता नित्यनियमाने होणारी काकड आरती झाली. त्यानंतर 11:30 वाजता नैवेद्य आरती झाली. रात्री 12 पासूनच या ठिकाणी हजारो नाही लाखो स्वामी भक्त या ठिकाणी स्वामींच्या दर्शनासाठी येत आहेत. यासाठी दर्शनासाठी महिलांसाठी एक वेगळा विभाग आणि पुरुषांसाठी एक वेगळा विभाग या ठिकाणी करण्यात आलेला आहे आणि जास्तीत जास्त सुलभ दर्शन कसं व्हावं यासाठी मंदिर समिती नेहमीच प्रयत्नशील असते आणि नित्य नियमाने होणारे अभिषेक देखील या प्रसंगी बंद ठेवण्यात येऊन दर्शन सुलभ होण्यासाठी हे सर्व बंद ठेवण्यात आलेले आहेत. तसेच आज गुरुवार वार असल्यामुळे स्वामींचा वार आहे आणि नवीन वर्षाचा पहिला दिवस असल्यामुळे या ठिकाणी हजारो लाखो स्वामी भक्त येत असून या ठिकाणी येणाऱ्या स्वामी भक्तांची सोय कशी होईल अशा देवस्थान पाहत असते आणि येणाऱ्या वर्षामध्ये नूतन दर्शन रांगेसह मुरलीधर मंदिर या ठिकाणी त्याचं काम देखील चालू आहे. त्या ठिकाणी असं भव्य असं भक्त निवास उभारलं जाणार आहे आणि दर्शन रांग देखील करण्यात येणार आहे. तसेच ध्यान मंदिराची उभारणी देखील पहिल्या टप्प्यामध्ये करण्यात येणार असून या सर्व सेवा आणि उपक्रमामध्ये सर्व स्वामी भक्तांनी सहकार्याने त्यांचा लाभ घ्यावा असं या प्रसंगी सांगतो आणि आपलं स्वामींचं दर्शन घेऊन आपलं जीवन कृतार्थ करून घ्यावं. श्री स्वामी समर्थ.
नवीन वर्ष गेल्या वर्षी असताना कशी गर्दी होती, या वर्षी नवीन वर्षाची कशी गर्दी आहे? जवळपास 4 ते 5 किलोमीटर रांगा लागलेल्या आहेत, असं काय सांगाल?
आपल्याला सर्वांना माहित आहे की लॉकडाऊन नंतर जे धार्मिक भावना आहे किंवा श्रद्धेची भावना ही वाढलेली आहे आणि लॉकडाऊन नंतरच ही गर्दी वाढत असून वर्षानुवर्ष या ठिकाणी वाढत होत आहे आणि स्वामींची जसे जसे सर्व स्वामी भक्तांना प्रचिती येत आहे, त्या प्रचितीनुसार हे स्वामी भक्त आपापल्या जीवनामध्ये बदल करून घेण्यासाठी, आपापल्या जीवनामध्ये चांगला आनंदमय जीवन जगण्यासाठी या ठिकाणी येत असतात. आणि आज पहिलीच तारीख असल्यामुळं आणि गुरुवार आल्यामुळं या ठिकाणी असंख्य स्वामी भक्त दर्शनासाठी येत असून त्यांनी स्वामींचे दर्शन घेऊन आपलं जीवन सुख समाधानाचं करून घ्यावं असं मी स्वामी समर्थांनी प्रार्थना.
खऱ्या अर्थाने नवीन वर्षाची सुरुवात ही नवीन संकल्पना याच करत असताना आज गुरुवार आहे. हा गुरुवार हा स्वामींचा भक्तांसाठी हा महत्वाचा वार मानला जातो, स्वामींचा वार मानला जातो. दर गुरुवारी अक्कलकोटला स्वामी भक्तांची दर्शनासाठी गर्दी असते. यावेळेस हा अनन्य लाभ आल्याचं देखील महेश इंगळे महाराजांनी सांगितलेलं आहे. NavaRashtraसाठी विशाल भांगे, सोलापूर, अक्कलकोट.